Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आणि ती मी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरी माझा काही दावा नाही की सर्वच्या सर्व विकास मी करून टाकला असेल. विकास हा कधी संपत नसतो, विकास करत राहावा लागतो. तुमच्या मागणीनुसार, तुमच्या सूचनेनुसार तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टी करणं हे तर माझं कर्तव्य आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न मी केलेला आहे. परंतु या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या समाजाने, वेगवेगळ्या जातीनं जे काही मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन वारंवार आमदार बनवलं, त्यानंतर मी हे ठरवून टाकलं की या मतदारसंघाचा सेवक म्हणून, जनतेचा सेवक म्हणून मला काम करायचं आहे. या मतदारसंघातलं प्रत्येक घर, प्रत्येक कुटुंब हा माझा परिवार आहे आणि या सर्व परिवारासोबत माझं नातं आहे. ही भूमिका मी कधी विसरलो नाही. कोणाचा मुलगा म्हणून, कोणाचा भाऊ म्हणून या ठिकाणी काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. साधारण आपण सर्वजण पाहतो की राजकारणामध्ये अनेक वेळा माणूस किती तोला मोलाचा आहे हे पाहून कामं केले जाते, माणूस कोणत्या जातीचा आहे हे पाहून कामं केले जाते. परंतु संजय राठोडने हे कधीच केलं नाही. आपण सर्वजण जाणता की एक सेवक म्हणून काम करत असताना आठवड्यातले पूर्ण दिवस या ठिकाणी काम करण्याचा मी प्रयत्न केला. गुरुवार आला म्हणजे मी नेरला येतो, शुक्रवार आला की मी दिग्रसला जातो, शनिवार आला की मी दारव्याला राहतो, यवतमाळला मग रविवारी जे जे लोक येतील कार्यालयात बसून त्यांची कामं करतो. मग सोमवार, मंगळवार, बुधवार सुद्धा खऱ्या अर्थानं तुमची सर्वांचीच कामं घेऊन या ठिकाणी तिथे काम करतो आणि तुमच्या आशीर्वादानं मंत्री म्हणून मंत्रिपदाचं सुद्धा महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी मला तुम्हीच दिली आहे, ते सुद्धा मी काम करत होतो. परत गुरुवार आला की परत माझं सायकल तशा पद्धतीने सुरू राहते. आणि मग माझ्याकडे आलेला माणूस कोणत्या जातीचा आहे, कोणत्या समाजाचा आहे, तो छोटा आहे का मोठा आहे, श्रीमंत आहे का गरीब आहे, हे कधी मी पाहिलं नाही. एखादा माणूस मोठाही आला तरी मान सन्मान करून त्याचं काम करून प्रामाणिक मी केलं. आणि एखादा माणूस गाई म्हशी चारवणाराही माझ्यापर्यंत आला तर त्याचंही काम प्रामाणिक करण्याचा प्रयत्न संजय राठोडनी केलेला आहे. आणि म्हणून आता आपल्या सर्वांना सांगताना मी या ठिकाणी एवढंच म्हणणार आहे की माझा हेही म्हणणं नाही की आलेला प्रत्येक माणूस माझ्याकडून समाधानी होऊन गेला असेल, परंतु तुमच्या कामाप्रती तुमचे मग सार्वजनिक, वैयक्तिक जे काही विषय असतील ते आपले स्वतःचे विषय समजून मी ते काम करण्याचा प्रयत्न केला. मुळामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की समाजसेवेचं व्रत घेऊन राजकारणामध्ये मी आलो आहे. जेव्हा माझं कॉलेजचं शिक्षण झालं होतं तेव्हा यवतमाळच्या सरकारी दवाखान्यामध्ये तुकडोजी महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन मी काम करायला सुरुवात केली होती. मज माणूस द्या, मज माणूस द्या. देवाला कोणी पाहिलं नाही, मनुष्यामध्ये एक देव आहे. मग मानव सेवा ही ईश्वर सेवा. मग ही सेवा कुठं आपण करू शकतो? तर मी निवडली जागा यवतमाळचा सरकारी दवाखाना. ड्युटी सारखं तिथेही मी काम करत होतो. कारण ज्या माणसाच्या खिशामध्ये पैसे आहेत, त्याला दहा मार्ग आहे त्याच्या घरातला कोणी आजारी असला तर त्याला व्यवस्थित करून आणायला. परंतु राब राब राबून कुटुंबाचं पालन पोषण करणाऱ्या माणसाच्या घरामध्ये कोणी जर आजारी राहिला तर त्याला असले नसले पैसे पैसे तो बिचारा लावून टाकतो, उसनेही काढतो, परंतु शेवटी त्याला सरकारी दवाखान्याची वाट पकडावी लागते. आणि तिथं आलेल्या माणसाला खऱ्या अर्थानं सेवेची गरज आहे हे मी ओळखलं. आणि आजपासून 28 वर्षापूर्वी जे काम सुरू केलं होतं, आजही तुम्ही जाऊन पाहू शकता, तिथं दवाखान्याच्या आवारामध्ये मातोश्री नावाचं संजय राठोडचं कार्यालय आहे, माणसं आहे. आणि पेशंट तुमचा आजारी असला तर नातेवाईकासाठी मेस आम्ही तिथं चालवतो. ही सेवा खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून चालू आहे आणि मी जिवंत असेपर्यंत चालू ठेवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आज आपल्या सर्वांना या ठिकाणी मी एवढंच म्हणणार आहे की एवढंच नाही तर रक्तदान हे श्रेष्ठ दान. रक्तदान खऱ्या अर्थानं नेहमी रक्तदानामध्ये सक्रिय भाग मी घेत असतो, आताही घेतो. कारण यवतमाळ जिल्ह्यामध्ये विदर्भातल्या 11 जिल्ह्यापैकी सिकल सेलचा आजार असल्याने बरेच रुग्ण आहेत, जास्त रुग्ण आहेत. ते नेहमी येतात, रक्ताची टंचाई, रक्ताची टंचाई. मी नेहमी सांगत असतो की रक्त हे कोणत्या फॅक्टरीत तयार होत नाही, रक्त हे कोणत्या बाजारात विकत मिळत नाही, रक्त शरीरातून काढून द्यावं लागते. आणि हे रक्तदान शिबिरामध्ये खऱ्या अर्थानं चळवळीमध्ये काम केल्यामुळे वेगवेगळ्या जातीच्या, वेगवेगळ्या समाजाच्या लोकांचं रक्त त्या ठिकाणी जाऊन शिबिर घेऊन मी जमा केलेला आहे आणि रक्ताचा रंग लाल सर्वांचा मी पाहिलेला आहे. त्यावेळी मग मला खऱ्या अर्थानं माणुसकीचा धर्म मी शिकलो. मला आजपर्यंत एकही असा पेशंट दिसला नाही की जो दवाखान्यात जातो रक्त मागायला, डॉक्टर रक्त लावतात, तो कधी असा विचारत नाही की डॉक्टर साहेब हे रक्त मला तुम्ही देऊन राहिले, हे कोणत्या समाजाचं आहे, कोणत्या जातीचं आहे, असं कधी मी विचारताना पाहिलं नाही. मग रक्त तुम्ही जर खऱ्या अर्थानं शरीरात घेऊ शकता तर जाती पातीच्या पलीकडे कुठेतरी माणुसकीचा धर्म आहे. आणि हाच माणुसकीचा धर्म खऱ्या अर्थानं निवडून आल्यानंतर मी कशा पद्धतीनं पाहायचा हाच विचार केलेला आहे. या मतदारसंघामध्ये कधी जातीय तेढ, कधी समाजा समाजामध्ये भांडणं, कधी समाजा समाजामध्ये वाद होऊ नये हाच प्रयत्न संजय राठोडचा राहिलेला आहे. विकासाचं राजकारण आपण केलं पाहिजे.
प्रगतीचं राजकारण आपण केलं पाहिजे, ही सातत्यानं माझी भूमिका राहिलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगताना मी एवढंच म्हणणार आहे की मी कार्यकर्ता म्हणून काम करत आलो आहे. तुमच्या आशीर्वादानं आमदार झालो, तुमच्या आशीर्वादाने मी मंत्री झालो, मला अधिकार मिळाले आणि अधिकार मिळाल्यानंतर माणूस थोडस वेगळ्या तुऱ्यात चालला जातो, कारण अधिकार राहतात, पण त्या अधिकाराचा कधी दुरुपयोग मी केला नाही. एका फोननं चांगले होऊ शकते, एका फोननं वाईटही होऊ शकते, हे मी जाणीव ठेवली. म्हणून माझ्याकडे खऱ्या अर्थानं चांगलं झालं पाहिजे, कारण चांगलं करायला वेळ लागते, चांगलं करायला नेट लागते, वाईट करायला काही सेकंद सुद्धा लागत नाही. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं सर्वांचं चांगलं झालं पाहिजे ही भूमिका ठेवून विकासाचं राजकारण मी करण्याचा प्रयत्न केला. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना आठवत असेल, कोरोनाच्या काळामध्ये खरं तर आपण सर्वजण भयभीत झालो होतो. जीव कसा वाचवायचा टीव्हीमध्ये बातम्या पाहत होतो आणि अनेक लोक जेव्हा पटापट मरत होते तेव्हा आपण काही होईल का अशी भीती सर्वांना होती. त्या कोरोनाच्या काळामध्ये जे तुम्ही पाहिलं असेल ते या ठिकाणी पाहिलं असेल की मी मैदानात काम लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी काम करत राहिलो. कोरोनाच्या वार्डामध्ये जाऊन स्वतः चौकशी मी करायचो, धीर द्यायचो, हिंमत द्यायचो, सकाळी जायचो, सायंकाळी जायचो. त्या कोरोनाच्या वार्डात खऱ्या अर्थानं जात असताना अनेक लोकांना हिमतीची गरज होती, अनेक लोक भिवून त्यावेळेस मरण पावले आणि जे मृत्यू झाले त्या ठिकाणी तुम्हाला हे माहित आहे की तेव्हा कोरोनाच्या पहिल्या लाटेमध्ये खरं तर एखादा माणूस कोरोनाने मेला तर त्याचं खऱ्या अर्थानं प्रेत हे गावामध्ये जाण्यास त्या ठिकाणी बंदी होती, तिथे विल्हेवाट लावायचं त्या ठिकाणी सरकारनं ठरवलं. त्यावेळेस अनेक लोक यायचे, घरातले 2 किंवा 4 लोकांना परवानगी होती, परंतु अनेक लोक त्यावेळेस नाकार सुद्धा द्यायचे की आता काही आमचं येणं होत नाही, तुम्ही करून टाका. मग कोणाचा मुलगा म्हणून, कोणाचा भाऊ म्हणून त्या प्रेताचा अंत्यविधी करायचा सुद्धा या ठिकाणी संजय राठोडनं प्रयत्न केला. एवढंच नाही तर त्यावेळेस ऑक्सिजन त्या संदर्भामध्ये मी चांगलं काम केलं. ऑक्सिजन कन्सेंटर आणले, ऑक्सिमीटर आणले, मास्क, साबण, सॅनिटायझर, अन्नछत्र चालवणं, अडकलेल्या लोकांना मदत करणं, अशा वेगवेगळ्या स्तरावर मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मला कोरोना झाला पण मी कधी पर्वा केली नाही, कारण जनसेवा खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांची करायसाठी माझी निवड झालेली आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना सांगताना मी एवढंच म्हणणार आहे की माझा काही दावा नाही की या मतदारसंघात मी चकाचक करून टाकला असेल, परंतु एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी काम करतो आहे. परंतु आज निवडणुका आल्या की जसं मी 80% समाजकारण, 20% राजकारण करतो, तसं 100% राजकारण करणारे सुद्धा आहेत.
आणि मग ते वेळेवर येतात, डोकं खराब करतात, जातीपातीचं गणित लावतात, अमकं असं आहे तसं आहे, हिशोब लावतात. आणि राजकारणामध्ये आपण सर्व पाहतो की आरोप प्रत्यारोप, खोटं नाटं, जिंदाबाद मुर्दाबाद या सर्व गोष्टी चालतच असतात. आज जरी ही पाथर्डीमध्ये सभा होत असली तरी विरोधाला विरोध करणारे लोक काही असतीलच गावामध्ये, म्हणत असतील की आला साला संजय राठोड मतं मागायले, त्याला झटका दाखवू आपण यावेळेस, अशी असतील. आता मी काही त्यांचं वाईट केलं नाही, घोडं मारलं नाही कोणाचं, परंतु आता विरोधासाठी विरोध सुद्धा होतो आणि तो ठीक आहे, आता मी त्याच्यात जाणार नाही. परंतु आज आपल्या सर्वांना मी एवढंच म्हणणार आहे की एक कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे. निवडणूक आली की काम करणारा मी नाही आहे. तुम्ही सर्वजण पाहता की मी 5ही वर्ष काम करत राहतो. वेगवेगळे आरोग्य शिबिर 4-4 महिन्यांनी मी घेतो. लोकांना गोळ्या औषधं घ्यायला या, काही आजारी कोणी असलं तर तुम्ही त्याच्यात तपासायला या, अशी माझ्या नेहमी 4 महिन्यात शिबिर राहतात. अनेक लोक यवतमाळला जातात, अनेक लोक सावंगी मेघला जातात, अनेक लोक नागपूरला मी पाठवतो, अनेक लोकांना मुंबईपर्यंत कुठेतरी मदत करण्याची माझी भूमिका सातत्यानं राहिलेली आहे. एवढंच नाही तर आपण सर्वजण पाहतात की सतत वर्षाला एकदा डोळे तपासणी शिबिर मी लावतो. वर्षाला एकदा डोळे तपासणी शिबिर लावून डोळे तपासतो. त्या ठिकाणी चष्मे वाटप करतो, गावातच लोकांना घरामध्ये चष्मे पाठवून देतो. तात्यासाहेब लहाने नावाचा मोठा डॉक्टर आहे, पद्मश्री, लाखो ऑपरेशन केलेलं आहे त्यांनी. त्यांना वर्षातून जानेवारी महिन्यात नेहमी सुभाषचंद्र बोस जयंती आणि बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीच्या निमित्तानं बोलून दरवर्षी 2000 2500 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन मी करून देतो. महिन्यातून वर्षभरातून दोनदा आरोग्य या ठिकाणी दिव्यांग अपंग बांधवांसाठी वेगवेगळे शिबिरे मी लावतो, त्यांना पाहिजे असलेले साहित्य त्यांना देतो. आपण सर्वजण किती मी उदाहरण देऊ शकतो. हे लहान लहान मुलं बसलेले आहेत, दरवर्षी या ठिकाणी त्यांना न चुकता वह्या पाठवतो, त्या ठिकाणी वह्या पाठवतो. वह्यातून तुम्हाला आता बरेच जण म्हणतात वह्या काय पाठवतो, परंतु वह्याची किंमत जरी कमी असली, वही तर तुम्ही घेऊन देऊ शकता, परंतु वह्याच्या मागे जो संदेश मी त्यांना लिहून पाठवतो तो माझ्यासाठी महत्वाचा आहे. त्या संदेशामध्ये लिहिलेलं असते की या जगामध्ये आई वडिलाशिवाय कोणी मोठं नाही. हा संदेश आपल्या भागातला आमदार आम्हाला वह्या वाटून देऊन राहिला, ही माझी भूमिका राहते. या मतदारसंघातला कोणताही समाजाचा मुलगा हा गुणवंत झाला, चांगले मार्क भेटले, मग 10वी 12वी पदवी पदवीधर न चुकता दरवर्षी त्या मुलाच्या आईवडिलाला बोलवतो, मुलालाही बोलवतो, नेरमध्ये सत्कार ठेवतो, आई वडिलाचा सत्कार करून त्या मुलाला भेटवस्तू देतो आणि त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून तुम्ही शिक्षण घेऊन मोठे व्हा, कुठं अडलं तर तुमचा संजय राठोड भाऊ म्हणून तुमच्या सोबत आहे, ही भूमिका त्यांना मनोबल वाढवण्यासाठी मी सातत्यानं देत असतो.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.